मी शेतकऱ्याचा मुलगा आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा शेतकऱ्याची जवळून पाहिलेली व्यथा आणि कथा. एक गरीब अडाणी शेतकरी एक गरीब अडाणी शेतकरी पुढाऱ्यांची भाषणं ऐकत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता आणि सर्वाबरोबर हात सुद्धा वर करत होता. घोषणा देऊ लागले की ओरडत होता, सर्वांसोबत हात सुद्धा वर करत होता. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. भाषण संपवून पुढारी विमानाने गेले. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा धावत होता. तिकडे सरकारी वाहनांचा ताफा पळत होता. कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत कार्यकर्त्यांच्या गाड्यांची धूळ तोंडावर घेत हा शेतकरी रस्त्याने एकटाच पायी चालला होता. हा शेतकरी रस्त्यानं एकटाच पायी चालला होता. एकदा निघाली एकत्र मिरवणूक शिवाजी महाराज आणि आंबेडकरांची. घोषणांनी स्पीकर घुमू लागले. लाल निळा रंग उधळू लागले. दोन्हींचे स्वतंत्र अस्तित्व ठेवा, दोन्हींचं स्वतंत्र अस्तित्व ठेवा, दोघांच्या फ्रेमही वेगवेगळ्या ठेवा. लाल निळा रंग मिसळला तर त्याचा काळा होईल, अतिशहाणे म्हणाले. हिरव्या पिवळ्याचा तर स्पर्शच नको, असं त्यापेक्षा आणखी शहाणे म्हणाले. असं घोषणांचं रूप बदलत गेलं. घोषणांचे रूप बदलत गेले. शिवाजी आंबेडकर विसरून गेले. तेव्हा फोटोंच्या काचा आतून ओल्या झाल्या. फोटोंच्या काचा आतून ओल्या झाल्या. जेव्हा रंगांच्या अशा या गर्जना सुरू झाल्या, जेव्हा रंगांच्या अशा या गर्जना सुरू झाल्या. आजकाल समाजामध्ये कावळ्यासारख्या नजरेनं वागणाऱ्या माणसांची संख्या खूप वाढलेली आहे. त्यामुळे कावळ्यांची संख्या थोडी कमी झाल्यासारखी दिसत असेल. अशा कावळ्याविषयी एक मत, बाकी काही करण्यात अर्थ नाही. आता कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे. काय केलं पाहिजे? आता कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे. मेल्यावर लवकर घास शिवला तर लोकांनी इज्जत होती म्हटलं पाहिजे. जिवंतपणी इज्जतीचा विचार कधीतरी असतो, पण मेल्यानंतरचा विचार मात्र तो कायमचा असतो. म्हणून मेल्यावर इज्जतवान होतो हे दाखवायला, कधी मेल्यावर इज्जतवान होतो हे दाखवायला कावळ्याशीच हवी पक्की दोस्ती करायला. म्हणून आता बाकी काही करण्यात अर्थ नाही, आता फक्त कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे, कावळ्याशी दोस्ती केली पाहिजे.
जग हा शब्द दोन अक्षरांचा आणि प्रेम हा शब्द अडीच अक्षरांचा. म्हणजे जगापेक्षा मोठं असणारं, जगाचा प्राण आत्मा असणारं प्रेम, याचं वर्णन खूप जणांनी केलेलं आहे. हे अशा प्रेमाचं वर्णन मी माझ्या परीने कसं केलंय ते पहा. प्रेम असतं कसं, करावं तसं. प्रेम दिसतं कसं, पाहावं तसं. करावं कसं, जमेल तसं. प्रेम लाडवावे कशाने, पुरवल्या हट्टाने. भोगावे कशाने, गोडी गुलाबीने. आणि वाढवावे कशाने, करून त्यागाने. आता काही जण म्हणतात किंवा प्रयत्न करतात, असं वागतात का असं वाटतं की प्रेम वाढवावे कशाने, राग रागाने नव्हे, रागाने नव्हे तर फक्त करून त्यागानेच प्रेम वाढतं. प्रेम वाढवणं हाच खरा त्याग आहे. त्याग हाच खरा प्रेम वाढवायचा मार्ग आहे.